रांजणगाव शेणपुंजी येथे मुख्य रस्त्यावर तसेच ठिकठिकाणी उघड्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांच्या विरोधात विभागीय आयुक्तांच्या पथकाने दंडात्मक कारवाई करत जवळपास 29,500 रुपयांचा दंड वसूल केला आहे.
गंगापूर तालुक्यातील रांजणगाव शेणपुंजी येथील मुख्य रस्त्यावर तसेच रांजणगाव फाटा ते ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत असलेल्या दुभाजकावर गेल्या अनेक दिवसांपासून नागरिक उघड्यावर कचरा आणून टाकत होते. उघड्यावर कचरा टाकू नये यासाठी अनेक वेळा नागरिकांना सूचना देऊनही त्याचे पालन होत नसल्यामुळे याचा बंदोबस्त करण्यासाठी विभागीय आयुक्तांच्या आदेशानुसार भरारी पथकाची स्थापना करण्यात आली होती. अखेर विभागीय आयुक्तांच्या भरारी पथकाने थेट रस्त्यावर उतरून उघड्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांविरोधात दंडात्मक कारवाई करून 29,500 रुपयांचा दंड वसूल केला आहे. या भरारी पथकात गंगापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुहास वाकचौरे, ग्रामविकास अधिकारी गणेश धनवई, जोगेश्वरी ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी स्वप्नील घरमोडे, ग्रामविकास अधिकारी गणेश बोळसेकर, तलाठी चंद्रभान माळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेश ठाकरे, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे doctor Yogini Balankhe, police constable Manore, Agarwal, Tamalwad आदींचा पथकात समावेश होता. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.